माझं जे अकॅडमिक्स होतं ते एकदम चांगलं होतं. मी नवोदयमध्ये शिकलो होतो, माझ्या शाळेचा मी टॉपर होतो. आणि 3 वर्ष म्हणजे 2015, 16, 17 एकही प्रिलिम्स मी क्लिअर होत नव्हतो. म्हणजे एक MPSCची प्रिलिम्स आणि एक UPSCची प्रिलिम्स मी नापास झालो होतो. आणि मग 2018ला UPSCकडनं परत MPSCकडे मी शिफ्ट झालो आणि माझी प्रिलिम्स निघाल्यानंतर मी पहिल्यांदा MPSC mains देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही तुमच्या सिनियरकडे लक्ष देऊ नका की माझा सिनियर 5 वर्ष झाला अभ्यास करतोय, माझ्यापेक्षा खूप पुढे गेला असेल, असं काहीच नाही. पहिल्या अटेम्प्टमध्ये पण रँक 1 आलेत आणि 10 वर्ष अभ्यास करून पण प्रिलिम्स निघालेलं नाही. त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांना मी सांगेल की इरिस्पेक्टिव्ह की किती तुमचा सिनियर कोण आहे किंवा तुमच्या अभ्यासिकेत तुमचे सिनियर कोण आहेत, ते कसा अभ्यास करतात, त्याकडे लक्ष न देता आयोगाची एक्झामची डिमांड काय आहे. आयोगाची एक्झामची डिमांड एकच आहे, आयोगाने दिलेला सिलेबस, त्याला धरून चांगले ऑथेंटिक रेफरन्स बुक्स वाचणं आणि ते पुस्तकं वाचत असताना आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमचे तोंडपाठ असायला पाहिजे.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. अनेक अधिकाऱ्यांना अधिकारी घडवणारे आणि स्वतः कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारीपदी निवड झालेले महेश चोबे सर वास्तव कट्ट्यावरती आपल्यासोबत आहेत. सर, आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत.
नमस्कार.
खरं तर सरांविषयी सांगायचं झालं तर सरांनी UPSCची तयारी केली, त्यानंतर MPSCची देखील तयारी केली आणि आज ते कर निर्धारण या पदावरती त्यांची निवड झालेली आहे. खरं तर सरांकडून शिकण्यासारखं खूप आहे. सरांनी विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता स्वतःही शिकत होते, स्वतःही ते अधिकारी झालेले आहेत, अनेक अधिकारी त्यांनी घडवलेले आहेत, स्वतः त्यांनी अकॅडमी चालवली, स्वतःच्या उदरनिर्वाहासोबत ते अभ्यास करत होते, म्हणजे स्वतःचा प्लॅन बी तयार करून ते स्वतः अभ्यास करत होते. हा एक मेसेज त्यांच्याकडून आपल्याला घेण्यासारखा आहे. नक्की सर विद्यार्थ्यांना शिकवताना स्वतः कसा अभ्यास करत होते आणि एकंदरीत त्यांनी 5 मुख्य परीक्षा राज्यसेवेच्या दिलेल्या आहेत. या 5 मुख्य परीक्षा देत असताना जे प्रत्येक वेळेस अपयश येऊ नये न खचता त्यांचाही अभ्यास सुरू होता आणि अधिकारी घडवण्याचं काम देखील ते करत होते. एकंदरीत त्यांचा पूर्ण प्रवास आणि विद्यार्थ्यांनी नक्की कशा पद्धतीने अडचणींना सामोरं जाऊन अधिकारी बनलं पाहिजेत किंवा अभ्यास केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती आपण सरांसोबत चर्चा करतोय. सर, पुन्हा एकदा वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
Thank you sir.
तुम्ही मला वाटतं 5 मुख्य परीक्षा दिल्या राज्यसेवेच्या.
हो सर,
कारण एक परीक्षा फेल झाली तर विद्यार्थी एक महिनाभर त्याच्यातून बाहेर पडत नाहीत. तुम्ही 5 मुख्य परीक्षा देऊन तुम्हाला अपयश येत होतं आणि त्यामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना गायडन्स करत होते आणि तुमच्याकडून बरेच विद्यार्थी हे अधिकारी बनलेले आहेत.
बरोबर.
काय नक्की या सगळ्या गोष्टींवरती आपण बोलूयाच, परंतु स्पर्धा परीक्षा, तुम्ही एक इंजिनियर आहात, स्पर्धा परीक्षा क्षेत्रात येण्याचं तुम्ही काय ठरवलं होतं?
येस सर, येस. एक तर 2 इन्सिडेंट्स माझ्या आयुष्यात घडले. मी नवोदयचा विद्यार्थी आणि आमच्या स्कूलमध्ये काही प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो होतो आणि मग कलेक्टर साहेबांनी एक कमिटी अपॉइंट केली आणि पहिल्यांदा आमच्या शाळेमध्ये एक प्रांत अधिकारी आले आणि त्यांच्यासमोर आम्ही आमच्या तक्रारी सांगितल्या. आणि आम्ही शाळेत असताना आम्हाला वाटायचं की सगळ्यात मोठी अथॉरिटी म्हणजे आपल्या स्कूलचा प्रिन्सिपल.
आम्ही 6वी 7वी 8वीपर्यंत होतो, म्हणजे त्यावेळी आम्ही एक्झॅक्टली बोलायचं झालं तर 8वीला होतो आणि आमच्यासाठी प्रिन्सिपल ही सगळ्यात मोठी अथॉरिटी होती. आणि पहिल्यांदा आम्ही एक अधिकारी बघितला जो की आमच्या शिक्षकांना रागवत होता, आमच्या शिक्षकांना बोलत होता, जे शिक्षक आमच्यासाठी खूप मोठे होते.
बर
आणि मग त्या काळात कळलं की यार बाबा आपल्या प्रिन्सिपलपेक्षा पण कोणीतरी मोठं असतं. आणि ज्यावेळेस आम्ही थोडीफार चौकशी केली त्यावेळेस कळलं की ते कोणतरी एक ias होते आणि ते आता प्रांत म्हणून इथं आहेत आणि कलेक्टर साहेबांनी त्यांची एक कमिटीसाठी अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक केली आणि आमचे गाराणे आम्ही त्यांच्याबरोबर मांडतोय.
बर
पहिल्यांदा अधिकारी नावाची गोष्ट तिथं समजली. आणि त्यानंतर आम्ही इंजिनिअरिंगला असताना आमचं प्रिपरेशन लिव्ह नावाची कन्सेप्ट असते, एक 15 दिवस आम्ही अभ्यासिकेमध्ये जाऊन अभ्यास करायचो. त्यावेळी त्या स्टडी रूममध्ये mpsc करणारे बरेच विद्यार्थी होते. तर बाय डिफॉल्ट मग नंतर आम्हाला वाटलं की यार हे पण एक चांगलं क्षेत्र आहे, आपण इकडं काय यायला काय हरकत नाही.
बर
आणि मग त्या अनुषंगानं मग MPSCचं प्रिपरेशन असेल किंवा UPSCचं प्रिपरेशन असेल सुरू केलं मी स्वतः.
अच्छा. <coughs> तुम्ही इंजिनिअरिंग केलं, मग असं नाही वाटलं का त्यावेळेस की आपण चांगल्या पगाराची इकडे नोकरी पण मिळू शकते आपल्याला?
माझं इंजिनिअरिंगला प्लेसमेंट पण झालं होतं, पण मला एक 6 महिने मी जॉब केल्यानंतर मला पर्सनली असं वाटायला लागलं की यार सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आत्ता जेवढी मला सॅलरी भेटते त्याच्यापेक्षा चांगली सॅलरी पण भेटेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की यार हा पब्लिकशी कनेक्टेड एक जॉब आहे, तर कुठंतरी मी जे काय त्या एअर कंडिशनिंगच्या कंपनीमध्ये 4 भिंतीमध्ये काम करत होतो त्याच्या पलीकडे जाऊन 4 लोकांसाठी काहीतरी काम करता आलं तरी ते बेटर आहे माझ्यासाठी. तर त्या मला वाटलं की यार आहे या जॉबपेक्षा तिथं जास्त सॅलरी, पहिला मुद्दा तो होता म्हणून मी इकडं आलो. आणि दुसरा मुद्दा की यार आपण ज्या समाजात वाढलोय त्या समाजात आपल्याला काम करता येईल रादर दॅन त्या एअर कंडिशनिंगच्या मशीनसोबत काहीतरी खेळत बसण्यापेक्षा.
बरोबर.
त्यामुळे मी इकडे येण्याचा मग निर्णय घेतला.
अच्छा. मग असं नाही वाटत का तुम्हाला, आज तुम्ही कर निर्धारणपदी तुमची निवड झालेली आहे, मध्यंतरी बराच काळ गेला, तुम्ही राज्यसेवा मुख्य परीक्षा 5 मुख्य परीक्षा दिल्या आणि त्यानंतर तुम्ही सांगितले की त्यानंतर तुम्ही पूर्व परीक्षाच फेल झाला, काय नक्की कुठल्या चुका होत होत्या?
बरोबर. तिला नापास झालो. एकतर चुकांच्या बाबतीत जर बोलायचं झालं म्हणजे मी 2015ला प्रिपरेशन सुरू केलं, 15, 16 आणि 17 त्या काळात मी एक MPSCची प्रिलिम्स नापास झालो आणि एक UPSCची प्रिलिम्स नापास झालो. अभ्यास करून दिलेल्या या 2 महत्त्वाच्या परीक्षा होत्या. त्याच्या अगोदर मी माझं जे अकॅडमिक्स होतं ते एकदम चांगलं होतं, मी नवोदयमध्ये शिकलो होतो, माझ्या शाळेचा मी टॉपर होतो. आणि 3 वर्ष म्हणजे 2015, 16, 17 एकही प्रिलिम्स मी क्लिअर होत नव्हतो, म्हणजे एक MPSCची प्रिलिम्स आणि एक UPSCची प्रिलिम्स मी नापास झालो होतो. आणि मग 2018ला UPSCकडनं परत MPSCकडे मी शिफ्ट झालो आणि माझी प्रिलिम्स निघाल्यानंतर मी पहिल्यांदा MPSC mains देण्याचा प्रयत्न केला. पहिली मेन्स होती त्यामुळं ओव्हरऑल त्याचा सिलेबसच मला कव्हर झाला नाही आणि मला असं कोणतरी एक्झॅक्ट याच गोष्टी कर, या गोष्टी करू नको असं सांगणारं कोणी नव्हतं. जे की 2019ला मला काही मित्र तसे भेटले आणि मी ग्रुपमध्ये अभ्यास सुरू केला. त्यातला माझा एक मित्र 2021ला डेप्युटी कलेक्टर पण झाला. 19ला वेगळ्या चुका झाल्या, म्हणजे 2018ला सिलेबस कव्हर झाला नव्हता. 2019चा जर विचार केला तर 2019ला असं वाटलंच नाही की यार आपल्याकडनं जे ओव्हरऑल 2-3 गोष्टी असतात की सिलेबस पूर्ण होणं आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरती पण कमांड मिळवणं, तर त्यावेळी फक्त सिलेबस पूर्ण करणं हेच टार्गेट होतं. त्यावेळी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरकडे थोडंसं दुर्लक्ष झालं.
बर
मग पहिली मेन्स गेली होती, दुसरी मेन्स गेली, मग तिसऱ्या मेन्सच्या वेळेस कळलं की सिलेबस पण कंप्लीट करायचा असतो आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरला पण तेवढंच महत्त्व आहे. मग 2020चा अटेम्प्ट द्यायचा म्हणून घरच्यांना एक लास्ट संधी म्हणून घरच्यांना म्हटलं की 2020चा मला अटेम्प्ट देऊ द्या, अदरवाईज मी परत एकदा IT क्षेत्रामध्ये वगैरे जायला पण तयार आहे. आणि 2020चा अटेम्प्ट एवढा लांबला की मार्च 2020 मधली एक्झाम ही जवळजवळ करोनामुळं 1 ते 1.5 वर्ष लेट झाली. मग त्या काळात मला कुठेतरी असं वाटायला लागलं की आपण आपलं वय 30 क्रॉस झालेलं आहे, आता आपण फॅमिलीवरती डिपेंड न राहता काहीतरी प्लॅन बी म्हणून काहीतरी गोष्टी करायला पाहिजे. आणि 4-5 वर्ष स्पर्धा परीक्षेत अभ्यास करत असल्यामुळं कुठंतरी अभ्यासामध्ये एक स्टॅग्नन्सी आली होती की अभ्यासच करू वाटत नव्हता. मग त्या काळात मी माझी अकॅडमी सुरू केली आणि म्हटले की यार आपण मुलांना पण शिकू आणि जो आपण स्वतःसाठी अभ्यास करतोय त्याचा दोन वेनं फायदा होईल. एक तर स्वतः आपण परीक्षा पास होऊ आणि आपण त्यातनं काहीतरी प्लॅन बी म्हणून पण एखादी गोष्टी एस्टॅब्लिश करू. माझ्या तिसऱ्या मेन्सला एक मिस्टेक झाली की मी सिंगल माइंडेड नव्हतो, म्हणजे मी माझ्या फक्त मेन्सवरती अभ्यास फोकस करणं अपेक्षित होतं, पण मी तसं न करता मी विद्यार्थ्यांना शिकवत बसलो. आणि मग त्याचा एक फायदा असा झाला की त्या बॅचच्या माध्यमातून मी काही जवळजवळ 26 ते 27 माझ्या जे काही कनेक्ट झाले होते लोक, 26 ते 27 लोक सिलेक्ट झाले.
बर
पण मी एवढं बिझी झालो की मी ते 3 ते 4 सब्जेक्ट शिकवण्यामध्येच त्याच्यातच माझं परफेक्शन येत गेलं. मराठी इंग्लिशसारखा ऑब्जेक्टिव्हचा पेपर माझा तुलनेनं बॅक राहिला आणि म्हणजे कमी मार्क्स आले तिथं, आणि मग इंटरव्ह्यू वगैरे मला देता आला नाही. मग हे झाले 3 अटेम्प्ट. चौथ्या अटेम्प्ट म्हणजे 21 आणि 22ला परत इम्प्रुव्हमेंट करायला मला चान्स होता, पण परत त्याच म्हणजे समजल्या होत्या दोन गोष्टी की सिलेबस कंप्लीट करायचा आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरती कमांड मिळवायचे. पण एका वेळी सिलेबस कंप्लीट व्हायचा, PYQ राहून जायचे आणि मग अल्टरनेट अशा मिस्टेक होत गेला माझ्याकडनं.
बर
म्हणजे मला एवढं सांगायचं एवढ्या 2 मिनिटात मला कन्क्लूड काय करेन की ह्या एक्झामची जी काही डिमांड आहे सिलेबस कंप्लीट करणं आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमचे तोंडपाठ तुमच्या रक्तात असायला पाहिजे असं माझं मत असतं. जोपर्यंत या दोन गोष्टी तुम्हाला जमणार नाही तोपर्यंत स्पर्धा परीक्षेत यश मिळणं तुलनेनं अवघड आहे.
अगदी
काही लोक अपवाद असू शकतात, म्हणजे अर्ध्या हळकुंडात खूप कमी लोक पिवळे होतात, पण स्पर्धा परीक्षेत तुम्हाला या दोन्ही गोष्टीवरती कमांड मिळवावीच लागते.
बरोबर
आणि माझ्याकडनं मग या मिस्टेक झाल्या, एखाद्या वेळेस सिलेबस कव्हर होत होता, एखाद्या वेळी PYQ होत होते, दोन्ही एकदम गोष्टी कधीच माझ्याकडनं झाल्या नाहीत.
बरोबर
कदाचित ती एक मिस्टेक असू शकते माझी.
बरोबर. हे तुम्ही 5 मुख्य परीक्षा दिल्या. आता एकंदरीत तुम्ही तुमच्याकडून काय काय चुका झाल्या सांगितल्या, पण आता जे <coughs> नवीन विद्यार्थी अभ्यासाला येत आहेत त्या नवीन विद्यार्थ्यांनी तुम्ही ज्या चुका केल्या त्या टाळण्यासाठी सुरुवात कशी केली पाहिजे?
बरोबर. नवीन विद्यार्थ्यांच्या बाबतीत मी सांगेन, तुम्ही तुमच्या सिनियरकडे लक्ष देऊ नका की माझा सिनियर 5 वर्ष झाला अभ्यास करतोय, माझ्यापेक्षा खूप पुढे गेला असेल, असं काहीच नाही. पहिल्या अटेम्प्टमध्ये पण रँक 1 आलेत आणि 10 वर्ष अभ्यास करून पण प्रिलिम्स निघालेलं नाही. त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांना मी सांगेल की इरिस्पेक्टिव्ह की किती तुमचा सिनियर कोण आहे किंवा तुमच्या अभ्यासिकेत तुमचे सिनियर कोण आहेत, ते कसा अभ्यास करतात, त्याकडे लक्ष न देता आयोगाची एक्झामची डिमांड काय आहे. आयोगाची एक्झामची डिमांड एकच आहे, आयोगाने दिलेला सिलेबस, त्याला धरून चांगले ऑथेंटिक रेफरन्स बुक्स वाचणं आणि ते पुस्तकं वाचत असताना आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमचे तोंडपाठ असायला पाहिजे. आता तोंडपाठ याचा अर्थ क्वेश्चन पाठ करत बसायचं का? नाही, तर तुम्ही पुस्तक वाचत असताना तो जो काही कंटेंट आहे त्याचा आणि आयोगाचा क्वेश्चन विचारण्याचा पॅटर्न ह्या दोन्हीची कंटिन्युअसली तुम्हाला लिंक लावता आली पाहिजे. ज्याला ही लिंक लावता येईल तो तुलनेनं या स्पर्धा परीक्षेतनं लवकर बाहेर निघेल असं माझं मत आहे.
बरोबर. विद्यार्थी एक पुस्तक घेतलं की ते वाचायला सुरुवात करतात.
बरोबर.
काय मी अभ्यास केलेला आहे, मला माहिती, मी त्या चुका करत होतो की एक पुस्तक घेतलं की त्या प्रस्तावनेपासून शेवटच्या पानापर्यंत वाचत राहायचं आणि टार्गेट दिलेलं असायचं की किती वेळात हे पुस्तक संपलं पाहिजे किंवा किती दिवसात हे पुस्तक संपलं पाहिजे. तुम्ही काय सांगाल की जर समजा आपण एखादं जिओग्राफीचं एखादं पुस्तक घेतलं तर ते कशा पद्धतीने वाचलं पाहिजे?
माझं वैयक्तिक मत आहे, मी 5 मेथड्स म्हणतो. एक सिलेबस, म्हणजे तुमच्याकडे सिलेबस असतो, कुठलीही एक्झाम असू द्या, प्रत्येक एक्झामची डिमांड वेगळी आहे, प्रत्येक एक्झामचा सिलेबस वेगळा आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या एक्झामचा अभ्यास करताय, असं असू नये की तुम्ही MPSCचा बी अभ्यास करताय, UPSC बी करताय, तुम्ही कंबाईन बी करताय आणि सरळ सेवा बी करताय. सगळ्याच गोष्टींचा अभ्यास करणाऱ्या व्यक्ती काहीच होत नाही. म्हणजे मी असं बोलतो की खूप काही गोष्टी करण्याच्या नादात आपण कोणतीच गोष्ट नीट करत नाही. तर माझं वैयक्तिक असं मत आहे की एकच गोष्ट नीट केली तर over the period of time आपण खूप जास्त गोष्टी अचीव्ह केलेल्या असू शकतात.
बरोबर.
मग आपण नवीन मुलांनी काय करायला पाहिजे, तर ही सिलेबस, आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर या दोन गोष्टीला धरून टॉपिकचा अभ्यास करणं अपेक्षित आहे, रादर दॅन पुस्तकांचा अभ्यास करायचा. म्हणजे तुम्हाला सिलेबसमध्ये प्रेसिडेंट हा टॉपिक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला वेटो पॉवरवरती क्वेश्चन विचारलाय. तुमचं काम आहे एखाद्या पुस्तकातनं प्रेसिडेंट आणि त्याच्या रिलेटेड असलेल्या वेटो पॉवरचा अभ्यास व्यवस्थित करणं. मग ह्या झाल्या पहिल्या 3 मेथड. चौथी मेथड आहे, या 3 मेथड केल्यानंतर बऱ्यापैकी तुमची स्पर्धा परीक्षेवरती कमांड आलेली असते. चौथी स्टेप राहते, तुम्ही तुमच्या नोट्स बनवायला पाहिजे. नोट्स का बनवायच्या? एक्झामला जर 15 दिवस बाकी आहेत आणि तुम्हाला पूर्ण सिलेबस कव्हर करायचा आहे, राज्यसेवेची परीक्षा, 4 GSचे पेपर, मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्ह, रायटिंगचा पेपर, हे सगळं जर कव्हर करायचं असेल त्या एंडिंगच्या 10-15 दिवसात, तर या नोट्स तुम्हाला रिव्हिजनसाठी महत्त्वाच्या ठरतात. आणि मग ही पाचवी स्टेप आहे रिव्हिजन, म्हणजे syllabus, previous year question paper याला धरून अभ्यास केलेले टॉपिक्स, पुस्तकांचा अभ्यास करायचा नाही, टॉपिक्सचा अभ्यास करायचा. ह्या 3 मेथड झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्या नोट्स बनवायला पाहिजे. जेवढ्या जमतील तेवढ्या नोट्स बनवणं. नोट्स बनवताना काही गोष्टींची काळजी घेणं अपेक्षित आहे आणि या नोट्सच्या बेसिसवरती मग तुम्ही रिव्हिजन करणं.
मला वाटतं या 5 गोष्टींच्या पलीकडं स्पर्धा परीक्षा नाही.
अगदी बरोबर. बरं, हे सगळं होत असताना तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत होते, सतत अपयश होत होतं, घरून सपोर्ट होता?
घरून सपोर्ट होता, कारण एकतर आपली परिस्थिती ज्यावेळेस वाईट असते त्यावेळेस घरच्यांना माहीत असते याच्यापेक्षा अजून काय वाईट होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे माझ्याकडं याच्यापेक्षा काही वाईट व्हायला नव्हतंच, त्यामुळं अजून काय डुबायचं ते इथंच डुबायचं होतं. त्यामुळं इंजिनिअरिंगला असताना वडिलांनी एकच सांगितलं होतं की मी तुम्हाला फक्त शिकवू शकतो. त्यामुळे इंजिनिअरिंग होईपर्यंत वडिलांनी सगळी मदत केली. माझा मोठा भाऊ होता TCSमध्ये, तो टीम लीडर आहे. त्यानं मला दिल्लीला पण मी 2 वर्ष होतो, तर दिल्लीला असताना त्यानं सगळा खर्च केला. म्हणजे त्याला 30,000 सॅलरी होती, तो मुंबईत राहायचा आणि त्याचे 15,000 रुपये मला दिल्लीत असताना यायचे.
बरं.
त्यामुळे मी सिन्सिअरली अभ्यास करायचा प्रयत्न केला, पण बऱ्याचदा सिन्सिअरली अभ्यास करताय आणि तुमचा रिझल्ट येईल असं माझ्यासोबत घडलं नाही. आणि मग त्यामुळं ॲक्च्युली प्लॅन बी म्हणून दुसरं काही नव्हतंच.
बरोबर.
म्हणजे इथून आता ऑलरेडी मी 2015, 16, 17 3 वर्ष गेलते. 2018ला लास्ट अटेम्प्ट द्यायचं म्हणून ठरवलं होतं आणि 2018ला जर आपण नापास झालो तर परत एकदा IT किंवा आपलं जे काही मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं होतं माझं त्या क्षेत्रामध्ये परत जायचं ठरलं होतं. पण 2018ला नेमकी माझी प्रिलिम्स निघाली. प्रिलिम्स निघाली की मला वाटलं की यार आता आपण मेन्स पास होऊ शकतो. मग ती मेन्स नापास झालो. म्हणलं आता ह्या मेन्सला झालेली मिस्टेक टाळू आणि 19ला परत पास होऊ. 19ला पण तेच झालं. मग मी इथं इतक्या दिवस का राहिलो, दरवर्षी मी प्री पास व्हायचो, त्यामुळे मी एक्झिट का करू, एक्झिट करायला माझ्याकडे रिझन नव्हतं.
बरोबर.
जर मी कंटिन्युअस नापास झालो असतो प्रिलिम्स तर मी एक्झिट केलं असतं. आणि मग वडिलांनी मला इंजिनिअरिंगपर्यंत पाहिजे त्या गोष्टी दिल्या. मोठ्या भावानं स्पर्धा परीक्षेत मला इथं मदत केली भरपूर. आणि 2019ला माझं प्री ias training centre कोल्हापूरमध्ये माझं सिलेक्शन झालं. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं माझ्यावरती ते गव्हर्नमेंटचे उपकार आहेत. मी नवोदयमध्ये शिकलो, ते गव्हर्नमेंटचे माझ्यावरती उपकार आहेत. सारथी इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मला गव्हर्नमेंटचे पैसे भेटले, म्हणजे गव्हर्नमेंटचे माझ्यावरती खूप सारे उपकार आहेत. म्हणजे गव्हर्नमेंटने मला मदत केली या स्पर्धा परीक्षेच्या काळात.
बरोबर.
म्हणजे प्री ias training centre कोल्हापूरमध्ये मला राहायची सोय झाली, अभ्यासाची सोय झाली आणि मला स्टायपंड पण भेटत होता. सारथीनं मला UPSCच्या क्लासचे पैसे दिले, प्लस मला स्टायपंड पण दिला. त्यामुळे मग एंडिंगचे 2-3 वर्ष असे माझे निघून गेले. आणि नंतर मी क्लासेस घेतल्यामुळे मी सेल्फ इंडिपेंडंट झालो होतो, म्हणजे मला कोणाकडे जायची गरज नव्हती.
बरोबर.
आणि मी क्लास घेतल्यामुळे एक फायदा झाला की माझा एकतर प्लॅन बी एका बाजूला रेडी होत गेला होता आणि दुसऱ्या बाजूला मी माझ्या डोक्यात इथून हे नाही झालं, पद नाही मिळालं तर काय, अधिकारी नाही झालं तर काय, हे विचार स्टॉप झाले होते. त्यामुळे मग मी कुठंतरी पीस ऑफ माइंड नावाची जी गोष्ट आहे ती मला क्लासनं दिली.
बरोबर.
पण क्लासमुळे दुसरं नुकसान हे झालं की मी सिंगल माइंडेड नव्हतो. पण बऱ्याचदा योग्य वेळी योग्य गोष्टी घडतात असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ती योग्य वेळ होती करनिर्धारणची परीक्षा जी सहज दिली होती आणि मी पास झालो.
बरं, म्हणजे तुमच्या एकंदरीत मागच्या सगळ्या अभ्यासाचा फायदा तुम्हाला इकडे झाला.
फायदा मला इथं झाला,
तुम्ही सांगितलं की तुम्ही कंटिन्यू तुम्ही पास होते म्हणून तुम्हाला क्विट करण्यासाठी काही रिझन नव्हतं.
ऑप्शनच नव्हता.
जर समजा तुम्ही प्रिलियम पास झाले नसते, आणखी 3 प्रिलियम सलग फेल झाले असते.
हां, म्हणजे मी 2015ला अभ्यास सुरू केला, 16-17 नापास झालो, 18ला जर मी प्रिलिम्स नापास झालो असतो तर मी स्पर्धा परीक्षेत चुकून पण राहिलो नसतो.
किती वर्ष अभ्यास केला पाहिजे एकंदरीत, मग तुमच्या अनुभवावरून काय सांगाल?
मला म्हणजे सर स्वतःला मी एक 3 प्रिलिम्ससाठी स्वतःला जज करायला पाहिजे की बाबा 3 प्रिलिम्सपर्यंत मी कुठं जातोय. समजा एखाद्याची प्रिलिम्स 2 मार्कानं, 4 मार्कानं, 10 मार्कानं राहत असेल राज्यसेवेची प्रिलिम्स, त्यांना अभ्यास करायला पाहिजे. पण माझे प्रिलिम्स 30 मार्कानं राहते, 40 मार्कानं राहते, कुठंतरी विचार करायला पाहिजे यार माझा पिंड काय आहे. आपल्या गावाकडच्या भाषेत त्याला म्हणतात की यार माझी लायकी काय आहे. पण पुण्यात राहतोय म्हटल्यानंतर ते पिंड म्हणायला पाहिजे. तर माझा पिंड काय आहे, मी राज्यसेवेची मी UPSC केलं, पण मला UPSC नंतर कळलं की यार आपण प्री तर काढू इझिली, पण ही रायटिंग आपल्याला जमेल का, आणि जरी जमलं तरी 4-5 वर्ष आपण या UPSCच्या फील्डमध्ये अजून राहू शकतो का, नाही. ज्यावेळेस नाही शब्द आला त्यावेळेस मी MPSCकडे वळालो. मग MPSCकडनं मी कंबाईनकडे उतरला असतो, पण माझ्या MPSCच्या प्रिलिम्स निघत होत्या. समजा नसत्या निघल्या तर मी कंबाईनकडे उतरला असतो, कंबाईन नसते निघाली तर मग मी सरळ सेवा ही अशी गोष्ट आहे की निघाली तर निघाली, नाही तर नाही.
बरोबर,
म्हणजे माझ्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला आता 192.15 म्हणजे 192.15 एवढे मार्क्स आहेत. अजून एक प्रश्न माझा बरोबर आला आणि माझा रँक आता 47 आहे. अजून एक प्रश्न बरोबर आला असता तर माझा रँक आला असता 15 आणि एक प्रश्न चुकला असता तर माझा रँक आला असता 117. म्हणजे एका प्रश्नामुळं वरची रँक ही आली असती आणि एका प्रश्नामुळे बाहेरही पडलो असतो.
बाहेर पण पडले असते.
म्हणजे स्पर्धा परीक्षेतली ही सरळ सेवा किती, त्याच्यावरती किती आपण विश्वास ठेवायला पाहिजे
बरोबर,
हे आपण ठरवायला पाहिजे.
अगदी बरोबर.
त्यामुळे मग तुमचा पिंड काय आहे हे तुम्ही प्रत्येकानं ओळखणं गरजेचं
निश्चितच. तुम्ही जी अकॅडमी सुरू केली ऑनलाईन, कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला? असं वाटलं का की आपल्याकडे कुठली पोस्ट नाही, आपण कुठे चर्चेत नाहीत, आपल्याला विद्यार्थी आपल्याकडे येतील का?
आहे. बरोबर बरोबर. येतील का विद्यार्थी, येतील का हा प्रश्न कधीच आला नाही. कारण पैसे कमवणं हा पर्पज नव्हता. पर्पज हा होता की आपला अभ्यास होत नाहीये, कुठंतरी आपण बिझी झालो तर आपला अभ्यास होईल. त्यामुळे एक जरी विद्यार्थी आला तरी त्याला शिकवणं भागच होतं. आणि माझा आमचा स्पर्धा परीक्षेतला गोतावळा एवढा मोठा होता की 25 फुकटचे ॲडमिशन आम्हाला कसे होणार होते. <laughs> त्यामुळे तो 25चे ॲडमिशन आणि त्यांना 4 लोकात आम्ही ग्रुप डिस्कशन कंटिन्युअसली करायचो. ते 25 लोकांसोबत मी इनिशियली फ्रीमध्येच लेक्चर सुरू केले. ते मी ज्यावेळेस पहिले 5 लेक्चर घेतले ते फ्रीमध्ये घेतले आणि मला लक्षात आले की यार माझ्या live लेक्चरला 300-350 मुलं आहेत.
बरं,
आणि मग त्याला कुठंतरी आता त्याला पेड व्हर्जनमध्ये जर कन्वर्ट केलं तर लोक पण सिरियसली आपल्यासोबत अटॅच होतील आणि आपण पण तेवढं सिन्सिअरली त्यांना जो काय कंटेंट आहे तो देऊ, म्हणून मी त्याला पेड व्हर्जनमध्ये कन्वर्ट केलं. आणि मग राहिल्या विषयी तुम्ही अधिकारी आहात का आणि मग तर तुम्हाला शिकवायला येतं. शिकवायला येणं आणि अधिकारी असणं ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत. टीचिंग ही स्किल आहे आणि ज्याला शिकवायला येतं तोच शिकवू शकतो, त्याच्यासाठी वेगळा कोणताच क्रायटेरिया नाही.
बरोबर.
तुम्ही किती पूर्व दिलेत, तुम्ही किती मुख्य दिलेत, तुम्ही कुठले मोठे अधिकारी आहेत याचा आणि तुम्हाला शिकवायला येणं याचा काही संबंध नाही. शिकवण्यासाठी तुम्हाला एकतर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर लागतात आणि तुम्हाला ती बोलण्याची स्किल आहे. म्हणजे kiran nimbhore sir खूप चांगल्या पद्धतीचे इंटरव्ह्यू घेऊ शकतात, तसे इंटरव्ह्यू त्यांना नाही घेता येणार. आणि इंटरव्ह्यू घेण्यासाठी कुठलं स्पेशल तुम्हाला क्वालिफिकेशन पण नाही लागत, ती स्किल आहे. जसं तुम्ही अक्वायर केलं तसं टीचिंगचं स्किल न कळत माझ्याकडे ते आलं. कारण मी शिकवण्याच्या अगोदर माझ्या मित्रांसोबत 8-8 तास आम्ही डिस्कशन केलेलं आहे. मला अजूनही आठवतंय, दुपारी 1:30 वाजता आम्ही डिस्कशनला बसायचो, रात्री 11 वाजता आम्हाला समजायचं की आपलं जेवायचं राहिलंय.
बरं.
तुम्हाला अतिशयोक्ती वाटू शकते, तो व्यक्ती आहे माझ्यासोबत, 2021ला डेप्युटी कलेक्टर पण झाला. फक्त आम्ही मध्ये बोर झाल्यानंतर एक गाणं लावायचो, बोर झालं तर आम्ही रूममध्येच एक केटल होती त्यात चहा बनवायचो आणि 8-8 तास आम्ही एका ठिकाणी बसलेलो आहे. अजूनही आठवते 2019 आणि 2020च्या मेन्सला.
बरं.
आणि मग तिथं मला तो सांगायचा, तो व्यक्ती आता डेप्युटी कलेक्टर झालाय, तो मला सांगायचा की महेशा काही गोष्टी मला नव्हत्या समजत, तो अशा पद्धतीने सांगतोय की यार मी त्या असेच पाठ केलत्या, पण तो कन्सेप्च्युअली मला क्लिअर सांगतोय. आणि मग मला शिकवायला काय येत होतं, मी दिल्लीमध्ये क्लासेस केले होते सर, आणि दिल्लीमधले मला खूप चांगल्या पद्धतीचे टीचर भेटले. पुण्यामध्ये पण मी 1-2 ठिकाणी क्लास केले, ते लोकही पण खूप चांगले होते. आणि मग त्यांच्याकडनं माझ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या. ऑलरेडी माझं बेसिक्स खूप चांगलं होतं, मी नवोदयमध्ये शिकलो होतो, त्यामुळे मग शिकवणं हे माझ्यासाठी मला खूप इझी वाटायला लागलं आणि आवडायला पण लागलं.
अगदी. आणि याचा असं वाटलं नाही का तुम्हाला तुमच्या क्लासचा तुम्हाला तोटा झाला, इतरांना फायदा झाला पण तुम्हाला तोटा झाला?
मग कधी कधी ह्या गोष्टीवरती मी आत्ता ह्या अँगलनं बघतो. मी आता तुम्हाला उदाहरण दिलं, एक प्रश्न बरोबर आला असता आणि एक प्रश्न चुकला असता तर काय झालं असतं. समजा स्पर्धा परीक्षेत मी खूप नॉलेज घेतलं असतं आणि ते शिकवण्याच्या माध्यमातून लोकांना दिलं पण नसतं तर, आणि आज ही कर निर्धारण पण पोस्ट नसते, तर माझं अस्तित्व काय? माझ्याकडे असलेलं नॉलेज मी इतरांना दिलं, मी म्हणतो त्यातनं ते ऑलरेडी 95% लोक हुशार होते, पण 5% किंवा 1% जरी त्यांना फायदा झाला आणि त्याच्या माध्यमातून ते अधिकारी झाले आणि ते कुठं जरी जाऊन सांगत असतील की ह्या माणसामुळे मला 1 मार्काचा फायदा झाला, मी केलेल्या अभ्यासाचं काहीतरी चीज झालं की अरे बाबा त्याच्या माध्यमातून तर कोणतं सिलेक्ट झालं, आपण होऊ शकलो नाही. अदरवाईज मी पण नापास झालो, माझ्या जवळचे लोक नापास झाले, माझ्या नॉलेजचा कुणालाच फायदा नाही झाला. याच्यापेक्षा माझ्यामुळं कुणाला तरी काहीतरी फायदा झाला आणि तो अधिकारी झाला, याच्यात पण मला समाधान होतं.
अगदी बरोबर.
आणि मग माझ्या मित्रांचं जसं म्हणणं असतं की यार तुमचं गुडविल कधीतरी कामाला येतं, तुम्ही केलेली पुण्याई कधीतरी कामाला येते, तीही पुण्याई मला या पोस्टच्या वेळी आली असं मला वैयक्तिक वाटतं. अभ्यास तर तोच होता, फक्त झोपेतून उठून जाऊन सहज परीक्षा दिली होती.
अच्छा.
असं आहे.
आता काय प्रवास थांबला की राज्यसेवेचा प्रवास होता?
प्रवास तर चालूच आहे. आता 2024चा अटेम्प्ट द्यायचा आहे, 24 नाही निघली तर 25चा पण द्यायचा आहे, 25 नाही निघली तर 26चा पण द्यायचा आहे. तुम्हाला मग कधी थांबायचं आहे कधी? मी टीचिंग करतोय सर, मला विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करावा लागणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करताना मी माझी सहज परीक्षा द्यायला मला काहीच हरकत नाही.
बरोबर
राहिली मग ही मी पोस्ट जॉईनिंग करायची नाही करायची, योग्य वेळी योग्य निर्णय घेता येतात. उद्याचा निर्णय आज घेणं मला योग्य वाटत नाही.
बरोबर.
आणि आताच 24ची तयारी चांगली चालू आहे,
म्हणजे तुम्ही एक प्लॅन बी सोबत घेऊन चाललाय.
प्लॅन बी घेऊन चाललोय सोबत
आता जसं तुम्ही पण सांगितलं की तुमच्या प्लॅन बीमुळे तुम्हाला नुकसान झालं, असा एक समज आहे की आणखीन काही विद्यार्थी म्हणतात, त्यांना जर सांगितलं की तुमचा प्लॅन बी असला पाहिजे, तर ते म्हणतात की नाही, प्लॅन बी जर असेल तर आम्ही डायव्हर्ट होतो.
ना. बरोबर
काय नेमकं आता समजायचं काय याच्यातून?
सर, प्लॅन बी असायला पाहिजे का नाही? ज्यावेळेस तुम्ही अभ्यास सुरू करताय तेव्हापासून पहिले 3 वर्ष तुम्ही फक्त अभ्यास करायला पाहिजे, किंवा एक 5 वर्ष तुम्ही एक टाइम लिमिट ठरवायला पाहिजे. आता अभ्यास सुरू करतानाच 5 वर्षाचं टाइम लिमिट ठरवायचं का? नाही, या येणाऱ्या अटेम्प्टवरती फोकस करायचं. प्री क्लिअर झाली मेन्सचा अभ्यास करायचा, नाही झाली पुढच्या अटेम्प्टची अजून तयारी करायची, परत नाही झाली एक 3 वर्ष तुम्ही कंटिन्युअसली अभ्यास करायला पाहिजे. 3 वर्षानंतर तुम्हाला जर जाणवलं की यार हे कुठंतरी अवघड होत चाललेत गोष्टी, आपण ट्रॅपमध्ये अडकत चाललोय, त्यावेळी प्लॅन बीचा एका लिमिट नंतर प्लॅन बीचा विचार करायला पाहिजे. मग ते लिमिट कोणतं आहे? ते 3 वर्ष आहेत का 5 वर्ष आहे? तुमची घरची परिस्थिती काय आहे? प्रत्येकाची घरची परिस्थिती वेगळी आहे. एखाद्या घरचं एवढं चांगलं असतं की तो 10 वर्ष अभ्यास केला तर त्याला काय टेन्शन नाही. ठीक आहे, म्हणजे हे पर्सन टू पर्सन व्हॅरी करतं की तुम्ही किती वेळेपर्यंत प्लॅन बीला लक्ष नाही द्यायला पाहिजे.
बरोबर
माझं वैयक्तिक मत आहे की सिंगल माइंडेड व्यक्ती स्पर्धा परीक्षेत इझिली पास होतो, पण ते सिंगल माइंड किती दिवसापर्यंत ठेवायचं, अदरवाईज ते सिंगल माइंड खूप जास्त थॉट्सनं भरून जातं. म्हणजे तुमचं अभ्यासासोबत किंवा तुमच्या करिअरसोबत तुमची एक पर्सनल लाईफ असते. तुमच्या करिअरमुळं जर त्या पर्सनल लाईफवरती हॅम्पर होत असेल तर आपण ठरवायला पाहिजे की यार मी हे आयुष्य करिअरसाठी जगतोय का हे करिअर मला जगण्यासाठी आहे. मला वाटतं की पर्सनल लाईफचा एका लिमिट नंतर आपण विचार करायला पाहिजे.
बरोबर बरोबर. निश्चितच मुलाखतीच्या शेवटी बरेच ज्यावेळेस अधिकाऱ्यांच्या मुलाखती होत असतात त्यावेळेस विद्यार्थी कमेंटमध्ये किंवा फोन करून विचारतात की आम्हाला अधिकाऱ्यांची बुक लिस्ट द्या, किंवा तुम्ही विद्यार्थ्यांना टीचिंग करतात, तुम्ही विद्यार्थ्यांना बुक लिस्ट सांगत असाल.
बरोबर
विद्यार्थी कन्फ्यूज असतात. नवीन विद्यार्थी <coughs> आल्याच्यानंतर तो कोणाच तरी एक बुक लिस्ट घेतो, दुकानदाराकडे जातो, ते पुस्तक घेतो आणि पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत वाचायला सुरुवात करतो.
बरोबर.
तुम्ही काय सांगाल की कुठली पुस्तकं ज्यावेळेस सुरुवात करताय, एखादा विद्यार्थी सुरुवात करताय, त्याला कशा पद्धतीने आणि कुठल्या पुस्तकांपासून सुरुवात केली पाहिजे?
पुस्तकापासून जर बोलायचं झालं, एक तर सगळे सांगतात की स्टेट बोर्ड वाचायला पाहिजे, NCERT वाचायला पाहिजे आणि एक स्पेसिफिक यादी देतात. मी माझ्या आयुष्यात स्टेट बोर्ड आणि NCERT ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेसच NCERT वाचलं. मी जेव्हा स्पर्धा परीक्षेत आलो त्यावेळेस स्टँडर्ड पुस्तक वाचायला सुरू केले.
स्पर्धा परीक्षेतल्या अनुभवानुसार मी सांगेल की टॉपरची बुक लिस्ट एक रेफरन्स म्हणून आपण वापरायला पाहिजे. मग तुम्ही जज कसं करायचं? तुमच्याकडे आयोगाचा सिलेबस आहे, सिलेबसमध्ये एक पॉईंट मेन्शन असतो, तुमचं काम आहे तो पॉईंट एखाद्या पुस्तकातनं वाचायचा आणि ते पुस्तक स्टँडर्ड असावं. डझंट मॅटर ते कुठल्या भाषेमध्ये आहे, तुम्हाला ती भाषा जमायला पाहिजे किंवा तुम्ही जमवून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, सिलेबस आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, एखादा क्वेश्चन विशिष्ट टॉपिकवरती येत असेल किंवा एखाद्या सब टॉपिकवरती येत असेल तर तुम्ही ते क्वेश्चन तुम्ही जे काय पुस्तक वाचताय त्यातनं कव्हर होतात का? सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर तुमच्या पुस्तकातनं कव्हर होत असतील तर ते पुस्तक चांगलं आहे आणि ते तुम्ही वापरायला पाहिजे. मग आपल्या MPSCत असे काही ऑथर आहेत की मागच्या वर्षी पेपर झाला की पुढच्या वर्षी ते पुस्तकामध्ये टाकतात. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना स्वतःला तेवढं प्रगल्भ बनवायला पाहिजे की कोणता ऑथर चांगला आहे, कोणतं पुस्तक ऑथेंटिक आहे आणि त्या पुस्तकाचा वापर करायला पाहिजे. मग त्यासाठी मीडियम डझंट मॅटर की तुम्ही मराठीमध्ये वाचताय. म्हणजे मला इनिशियली मी नवोदयमध्ये शिकलो त्यामुळे मराठी मटेरियल मला वाचणं थोडंसं अवघड होतं, पण जसं जसं वेळ गेला तसं मराठी पुस्तकांसोबत पण मी कम्फर्टेबल होत गेलो.
बरोबर. निश्चित म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थ्यांनी एकंदरीत विचार केला पाहिजे.
विचार करायला पाहिजे.
निश्चितच सर, खरं तर पोस्ट जरी तुम्हाला उशिरा मिळालेली असली तरी तुमचा जो अनुभव आहे आणि तुमचा प्लॅन बी, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आजची जी काही मुलाखत झाली याच्यातून विद्यार्थ्यांना खूप चांगला फायदा होईल. निश्चितच तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आपण वास्तव कट्ट्यावरती आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.